नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अतिशय चविष्ट आणि मस्त अशी चटकदार विदर्भ स्पेशल हिरव्या तुरीची आमटी करणार आहोत. ही आमटी चवीला खूपच भन्नाट अशी लागते. ही आमटी आपण फक्त हिवाळ्यामध्ये म्हणजे थंडीमध्येच बनवू शकतो, कारण थंडीमध्येच हिरव्या तुरी उपलब्ध असतात. ही आमटी चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खायला खूपच छान आणि भन्नाट अशी लागते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चार ते पाच व्यक्तीसाठी आपण हिरव्या तुरीची आमटी करणार आहोत. त्यासाठी वाटीने दीड वाटी एवढे हिरवे तुरीचे दाणे घेतले आहेत. दाणे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. यामध्ये किडलेले दाणे वगैरे असतील तर ते काढून टाकायचे आहेत. तर आता एका लोखंडी तव्यावरती चार हिरवी मिरची मी टाकली आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मिरची मस्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. मिरची भाजून घेतल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि भाजीची चव वाढते. इथे मी चार ते पाच हिरवी मिरची घेतली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा, आपल्या मिरच्या मस्त अशा भाजून झाल्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत. आता याच तव्यावरती जे एक ते दीड वाटी आपण तुरीचे दाणे घेतले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तव्याला जे तेल लागलेलं आहे त्या तेलावरतीच हे दाणे आपण भाजणार आहोत. वरतून तेल वगैरे काहीही टाकायचं नाही. तर या तुरीच्या दाण्यांनासुद्धा डाग पडेपर्यंत हे दाणे भाजून घ्यायचे आहेत. आमटी करण्यासाठी तुरीचे दाणे भाजणे आवश्यक आहे, कारण याची जी थोडीशी उग्र चव असते ती कमी होते आणि दाणे भाजून घेतल्यामुळे आमटीची चव वाढते. तर बघा, डाग पडेपर्यंत हे दाणे भाजून घेतले. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये भाजलेल्या चार ते पाच हिरवी मिरची, एक सात ते आठ लसूण पाकळ्या, लसूण भरपूर वापरायचा आहे, एक इंच आले, एक चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता पाणी वगैरे काही न घालता याचा ठेचा आपण तयार करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आले, लसूण, हिरवी मिरची, जिरेचा ठेचा इथे मी करून घेतला आहे. आता हा एका वाटीत काढून घेऊया आणि याच भांड्यामध्ये जे भाजलेले तुरीचे दाणे आहेत ते टाकायचे आहेत. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि थोडेसे रवाळसर असे दाणे वाटायचे आहेत, खूप जास्त बारीक नाही वाटायचे. तर बघा, अशा पद्धतीचे थोडेसे सरसरीत असे हे दाणे इथे मी वाटून घेतले. आता ही जी हिरव्या दाण्याची पेस्ट आहे ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि बघा, ज्या भांड्यामध्ये आपण दाणे वाटून घेतले त्यामध्येच एक ग्लास पाणी घालून ते भांडं विसळून मी या पेस्टमध्ये घातलं आणि ही पेस्ट व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने यामध्ये थोडंसं पाणी आणखी घातलं तरी काही हरकत नाही. आमटी करताना आपल्याला यामध्ये पाणी टाकायचंच आहे. आमटी करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की एक दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. तुम्हाला जर कढीपत्ता या आमटीमध्ये आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आणि तयार केलेलं वाटण, आता या वाटणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर बघा आता आपलं वाटण व्यवस्थित असं परतून झालं आहे. तर आता यामध्ये पाव चमचा हळद, हळद घातल्यानंतर हळद पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. हळद मिक्स करून घेतली की आता आपण यामध्ये टाकणार आहोत थोडंसं पाणी. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा गरम मसाला, गरम मसाला खूपच कमी घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर साधारण एखाद मिनिट हे वाटण आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा मीडियम गॅसवरती एखादा मिनिट हे वाटण शिजवून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता वाटण मस्त असं शिजलेलं आहे, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण जी दाण्याची पेस्ट मिक्स करून ठेवलेली आहे ओल्या तुरीची, हिरव्या तुरीची, ती यामध्ये ओतायची आहे. ही आमटी करताना आपल्याला पातळसरच करायची असते, त्यामुळे यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. ही आमटी सुरुवातीला पातळच करून घ्या, कारण शिजल्यानंतर ही आमटी घट्ट होते आणि थंड झाल्यानंतर त्यापेक्षाही घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीला मस्त पातळसर अशी ही आमटी करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीची ही आमटी इथे मी करून घेतली. आता याच्यामध्ये आमटीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवता मीडियम गॅसवरती या आमटीला मस्त दणदणीत अशी उकळी काढायची आहे. तर बघा मीडियम गॅसवरती या आमटीला मस्त अशी उकळी काढून घेतली. आमटीला अशा पद्धतीची मस्त दणदणीत अशी उकळी आली की आमटी जास्त शिजवायची नाही, नाहीतर ही आमटी फुटू शकते. तर बघा आपली आमटी मस्त अशी झाली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि आमटीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली आमटी किती मस्त अशी झालेली आहे, अजिबातही जास्त घट्टसर नाही किंवा जास्त पातळ नाही. ही गरमागरम हिरव्या तुरीची आमटी चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खायला खूपच छान अशी लागते. शिवाय ही आमटी तुम्ही तशीसुद्धा पिऊ शकता. तोंडाची चव वाढवणारी ही हिरव्या तुरीची आमटी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.